नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. यूट्यूबने त्यांच्या पार्टनर प्रोग्राममध्ये म्हणजे वाय पी पीमध्ये काही मोठे बदल केलेत. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून हे लागू झाले आहेत.
हो, अगदी. आणि यासाठी आपण एका विश्लेषणात्मक लेखाचा आधार घेतलाय, जो या नवीन धोरणांबद्दल सविस्तर माहिती देतो.
बरोबर. तर आजच्या चर्चेचा आपला उद्देश आहे हे नवीन नियम समजून घेणं. म्हणजे नक्की काय बदललंय, कोणावर परिणाम होईल.
आणि विशेषतः ए आयने बनवलेले व्हिडिओ किंवा ज्यामध्ये फार मेहनत नाही असं वाटतं, त्याबद्दल यूट्यूबची भूमिका काय आहे, हेही आपण बघूया.
सुरुवात करूया आपण. सगळ्यात मोठा बदल काय दिसतोय? लेखात म्हटलंय की आता फक्त मौलिक आणि प्रामाणिक कंटेंट हवाय कमाईसाठी. अ, याचा नेमका अर्थ काय?
याचा सरळ अर्थ आहे, म्हणजे आता तोच कंटेंट कमाईसाठी पात्र ठरेल ज्यात क्रिएटरची स्वतःची अशी ओळख आहे, स्वतःचे विचार आहेत किंवा काहीतरी नवीन, ओरिजिनल आहे.
अच्छा, म्हणजे दुसऱ्याचं उचलून टाकलं किंवा काहीतरी साधंसोपं केलं ते आता चालणार नाही.
हो, तसंच काहीसं. म्हणजे बघा, जी गोष्ट तुम्ही स्वतः तयार केली नाहीये किंवा ज्यात तुमचं स्वतःचं महत्त्वपूर्ण योगदान नाही, अशा कंटेंटसाठी आता कमाई करणं अवघड होईल. यूट्यूबला आता गुणवत्तेवर जास्त भर द्यायचा आहे असं दिसतंय.
ओके, मग कोणत्या प्रकारचा कंटेंट आता म्हणजे अडचणीत येऊ शकतो? लेखात ए I videos आणि रिपिटेटिव्ह क्लिप्सचा उल्लेख आहे.
हो, पण यात एक गोष्ट समजून घ्यायला हवी. म्हणजे पूर्णपणे ए आयने बनवलेले व्हिडिओज ज्यात माणसाचा काही सहभागच नाही, समजा ऑटोमॅटिक व्हॉइस ओव्हर आहे आणि माहिती पण कॉमन आहे, तर असे व्हिडिओज आता कमाईसाठी पात्र नसतील.
हां हां
आणि तसंच सारख्या सारख्या क्लिप्स वापरणं किंवा दुसऱ्यांच्या कंटेंटवर फक्त वरवरची रिॲक्शन देणं.
म्हणजे फक्त क्लिप्स एकत्र जोडल्या आणि झालं असं नाही चालणार.
नाही, त्यात तुमची स्पष्ट मूल्यवृद्धी, क्लिअर व्हॅल्यू ॲडिशन हा शब्द महत्वाचा आहे.
हो, हा मूल्यवृद्धी शब्द महत्वाचा वाटतोय. समजा मी एखाद्या सिनेमातले सीन्स घेतले आणि त्यावर फक्त काय भारी सीन आहे असं लिहिलं तर ते पुरेसं नाही, बरोबर?
अगदी बरोबर, ते पुरेसं नाही. मूल्यवृद्धी म्हणजे तुम्ही त्यात स्वतःचं काहीतरी महत्वाचं टाकता. उदाहरणार्थ, तुम्ही त्या सीन्सचं विश्लेषण करू शकता, त्यावर टीका करू शकता किंवा काही शैक्षणिक माहिती देऊ शकता.
अच्छा, म्हणजे प्रेक्षकांना तुमच्याकडून काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं मिळालं पाहिजे. तुमचं मत, तुमचं ज्ञान.
हो ना, तुमचं विश्लेषण, तुमचा दृष्टिकोन. फक्त कंटेंट एकत्र करणं म्हणजे मूल्यवृद्धी नव्हे.
हे तर स्पष्ट झालं, पण YouTube हे सगळं कसं तपासणार? म्हणजे हे ठरवणं थोडं सब्जेक्टिव्ह नाही का?
लेखात म्हटलंय की कठोर पुनरावलोकन प्रक्रिया असेल.
बरोबर आहे तुमचा मुद्दा. मूल्यवृद्धी किंवा मानवी स्पर्श हे शंभर टक्के अचूक कसं मोजणार हा प्रश्न आहेच. पण YouTube म्हणतंय की त्यांची टीम आणि ऑटोमेटेड सिस्टम आता जास्त काटेकोरपणे हे तपासणार.
आणि जर नियमांचं पालन नाही झालं तर? तर मग व्हिडिओ डिमॉनिटाईज होऊ शकतो, म्हणजे त्यातून कमाई बंद.
आणि जर हे वारंवार झालं किंवा जास्त गंभीर असेल तर चॅनल वाय पी पी मधून काढलंही जाऊ शकतं.
बापरे, म्हणजे धोका आहे.
हो, नक्कीच. त्यामुळे क्रिएटर्सना आता जास्त काळजी घ्यावी लागेल. उद्देश स्पष्ट आहे, प्लॅटफॉर्मवर जास्त ओरिजिनल आणि दर्जेदार कंटेंट हवाय.
हे ऐकून अनेक क्रिएटर्स विचार करत असतील. मग त्यांच्यासाठी काय सल्ला आहे या लेखानुसार?
सल्ला अगदी सरळ आहे. पहिलं म्हणजे स्वतःच्या कल्पनांवर आधारित स्वतःच्या आवाजात मौलिक कंटेंट बनवा.
स्वतःचा ओरिजिनल कंटेंट.
ठीक आहे. दुसरं, ए आय वापरणार असाल तर त्याला एक साधन म्हणून वापरा. त्यात तुमचा मानवी स्पर्श, तुमची क्रिएटिव्हिटी असायलाच हवी. ते फक्त ऑटोमेशन नसावं.
म्हणजे ए आयला मदतनीस बनवा, मालक नाही.
अगदी. तिसरं, दुसऱ्यांचा कंटेंट वापरायचाच असेल तर त्यात सखोल विश्लेषण, टीका किंवा शैक्षणिक माहिती टाकून त्याची किंमत वाढवा. नुसती कॉपी नको.
आणि चौथा मुद्दा?
सगळ्यात महत्त्वाचं, यूट्यूबची पॉलिसी नीट वाचा, समजून घ्या आणि त्यांचे जे काही अपडेट्स येतात त्यावर लक्ष ठेवा.
हम्म थोडक्यात सांगायचं तर YouTube आता संख्येपेक्षा गुणवत्तेला, ओरिजिनॅलिटीला जास्त महत्त्व देत आहे. क्वालिटी ओव्हर क्वांटिटी असं म्हणायला हरकत नाही.
अगदी तसंच. क्रिएटर्सना आता त्यांच्या कंटेंट बनवण्याच्या पद्धती बदलाव्या लागतील. हा एक प्रकारे आव्हान आहे, पण संधीसुद्धा आहे.
संधी कशी?
कारण आता खरी क्रिएटिव्हिटी आणि मेहनत यांना जास्त वाव मिळेल. जे शॉर्टकट मारत होते त्यांना आता विचार करावा लागेल.
बरोबर. आणि हे सगळं ऐकून डोक्यात एक विचार येतोय. हे जे बदल आहेत ते क्रिएटर्सना फक्त पुन्हा मौलिकतेकडे वळायला लावतील की असंही होऊ शकेल की ए आय आणि माणसाची बुद्धी एकत्र वापरून कंटेंट बनवण्याचे काहीतरी एकदम नवीन मार्ग सापडतील?
हा फारच इंटरेस्टिंग प्रश्न आहे. खरं तर होऊ शकतं की या नियमांमुळेच आपल्याला ए आयचा वापर फक्त गोष्टी सोप्या करण्यासाठी नाही, तर माणसाच्या सृजनशीलतेला एका वेगळ्याच उंचीवर नेण्यासाठी कसा करता येईल याचे प्रयोग बघायला मिळतील.
म्हणजे भविष्यकाळात काहीतरी वेगळं घडण्याची शक्यता आहे?
नक्कीच. कंटेंट निर्मितीचं भविष्य यामुळे खूप बदलू शकतं. बघूया काय होते ते.